हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपलं शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार, मस्त असणार आणि स्टेप बाय स्टेप स्कूटीही शिकत असणार. तर मैत्रिणींनो आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, तसेच मुलांची स्कूलही सध्या चालू होणार आहे. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप दिवसभरातून फक्त आणि फक्त अर्धा तास वेळ काढायचा आहे आणि स्कूटी शिकायची आहे. तर ॲक्च्युली तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये विधी यांचं ट्रेनिंग पाहिलं होतं, तर त्यांनी स्कूटीवरती ट्रेनिंगची प्रॅक्टिस केली होती. तर आज त्या तुम्हाला ॲक्टिवा चालवून दाखवणार आहेत. आणि दुसऱ्या ज्या आहेत त्या आपल्या अश्विनी मॅडम आहेत, त्यांचा फक्त आणि फक्त ट्रेनिंगचा तिसराच दिवस आहे, तर त्या आज गाडी कंट्रोल करायला शिकत आहेत. तर आजचा व्हिडिओसुद्धा खूप इन्फॉर्मेटिव्ह, युजफुल आणि मोटिवेशनल होणार आहे. अगदी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, अजिबात स्किप करायचा नाही. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विधी यांचं ट्रेनिंग दाखवलं होतं. ॲक्च्युली त्यांची स्कूटीवरची प्रॅक्टिस टोटल झालेली आहे. तर आता सध्या त्या ॲक्टिवावरती प्रॅक्टिस करत आहेत, पाहू शकता. तर असं काही नाही आहे की स्कूटी पेप नाही आली की कोणती गाडी तुम्ही चालवू शकत नाही, असं काही नाही आहे. तर पाहू शकता आपल्या विधी यांची हाईट थोडीशी कमी होती, त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की नाही का मी नाही हे करू शकणार, मला जमणार नाही आहे. पण हे बघा, हे पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान असं गाडीवरती कंट्रोल आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे टर्न वगैरे घ्यायला प्रॉब्लेम येत होता थोडासा, पण आता पाहू शकता इझीमध्ये. आत्ता आजकाल छोटी छोटी मुलंसुद्धा गाडी चालवतात मैत्रिणींनो, फक्त की थोडंसं मुलींच्या मनामध्ये थोडीशी भीती असते, त्यामुळे त्या डेअरिंग करत नाहीत. पाहू शकता हँडल बॅकला घे विधी, हँडल बॅकला घ्या, हँडल बॅकला घ्यायचं, मागे पुढे करायचं आणि टर्न करून घ्यायचं. तर दुसऱ्या आपल्या अश्विनी मॅडम आहेत, तर त्यांचंसुद्धा ट्रेनिंगच चालू आहे. तर त्यांचा फक्त आणि फक्त ट्रेनिंगचा तिसरा दिवस आहे, तर त्यांचंसुद्धा खूप छान प्रकारे गाडीवरती कंट्रोल आलेला आहे. तर छान प्रकारे विधी यांनी गाडी टर्न करून घेतलेली आहे, पाहू शकता. हँडल मागे पुढे करायचं, टर्न करून घ्यायचं, खूप छान. भीती मनात असली की काहीही करू शकत नाही. एकसारखी रेस ठेवा आणि कंटिन्यू जा विधी. आणि ह्या अश्विनी मॅडम, विधी यांनी पायसुद्धा बेसमेंटवरती घेतलेले आहेत, तर त्यांना छान प्रकारे कंट्रोल आलेला आहे मैत्रिणींनो. स्टेप बाय स्टेप शिकावं लागतं, स्टेप बाय स्टेप ट्रिक्स समजून घ्यावे लागतात, मग जे काय आहे ते प्रॅक्टिकल करायला लागते. कंट्रोल गाडीवरती येणं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे.
तर आज छान प्रकारे कंट्रोल आलेला आहे त्यांना. मैत्रिणींनो, जास्त काही अवघड नसते कोणती पण गोष्ट, फक्त ती समजून सांगण्याची एक वेगळी ट्रिक असते, एक पद्धत असते. त्या पद्धतीने शिकलात तर नक्कीच तुम्हाला स्टेप बाय स्टेप गाडी 100% तुम्ही 3 ते 4 दिवसात आरामात चालवू शकता. आता हे पाहू शकता, दोघींनी पण टर्न गाडी करून घेतलेली आहे. तर स्टेप बाय स्टेप हळूहळू पुढे येत आहेत अश्विनी मॅडम, कारण त्यांचा आज ट्रेनिंगचा फक्त आणि फक्त तिसरा दिवस आहे. त्यामुळे मी फक्त त्यांना गाडी कंट्रोल करायला शिकवलेलं आहे. डिस्टन्स वाढवायला अजून काही शिकवलेलं नाही आहे त्यांना मी. महत्त्वाचं म्हणजे कंट्रोल आलं पाहिजे गाडीवरती. विधी जमतंय ना आता? इकडे बघ. थोडेसे पाय पोहोचत नव्हते, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत होता, पण आता महत्त्वाचं म्हणजे गाडीवरती कंट्रोल आलेला आहे. तर छान प्रकारे विधी गाडी कंट्रोल करत आहेत, पाहू शकता. जा कंटिन्यू एकसारखं. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. फक्त सपोर्टला कोणी नसल्यामुळे प्रॅक्टिस थांबवली होती ॲक्च्युली. खूप छान कंट्रोल आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे गाडीवरती कंट्रोल येणं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो, कारण कुठल्या पण सिच्युएशनमध्ये तुम्हाला तुमची गाडी कंट्रोल करता आली पाहिजे, तुम्हाला गाडी जागेवरती थांबवता आली पाहिजे. तर आज अश्विनी मॅडम यांनी कंट्रोल करायला शिकलेलं आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्यांचा डिस्टन्ससुद्धा वाढवलेला दाखवणार आहे मैत्रिणींनो. तुम्ही स्वतःला अजिबात असं समजून घ्यायचं नाही की आपली हाईट कमी आहे किंवा आपली तब्येत जास्त आहे. या कोणत्याही गोष्टी गाडी शिकत असताना अजिबात मॅटर करत नाहीत. तर हे पाहू शकता. खूप छान विधी, खूप छान, खूप छान. बस थांबताना स्लोमध्ये थांबायचं आहे आणि गाडी कंट्रोल गाडी करून घ्यायची आहे. खूप छान, खूप छान. महत्त्वाचं म्हणजे भीती अजिबात वाटून घ्यायची नाही. भीतीपोटी काहीही कोणी करू शकत नाही. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस असतो ही म्हण तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही आणि कंट्रोल करायला पहिल्यांदा शिकायचं आहे. कंट्रोल केलं आणि घाबरला नाहीत तर तुम्ही गाडी 100% 3, 4 ते 5 दिवसामध्ये तुम्ही नक्कीच गाडी शिकणार आहात मैत्रिणींनो.
विधी यांनी ॲक्च्युली प्रॅक्टिस थोडीशी थांबवली होती. स्कूटीवरती त्यांची प्रॅक्टिस झाली होती, कारण सपोर्टला कोणी नसल्यामुळे त्या थोडंसं घाबरत होत्या ॲक्टिवा चालवायला. पण आज त्या ॲक्टिवासुद्धा छान प्रकारे चालवणार आहेत. आज ॲक्टिवा पण छान प्रकारे चालवत आहेत, पाहू शकता. कोण काय म्हणेल, कोण माझ्याकडे बघतंय की काय, ह्या गोष्टीकडं अजिबात लक्ष द्यायचं नाही. आपल्याला शिकायचं आहे म्हटलं की तेवढी जिद्द तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवायची आहे आणि स्टेप बाय स्टेप मी ज्या काही ट्रिक्स सांगते त्या फॉलो करायच्या आहे मैत्रिणींनो. मी माझ्या जवळच्या मैत्रिणींना जसं सांगते तेच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सांगत असते. तर मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओचे 1 ते 4 असे पार्ट बनवलेले आहेत, ते एकदा अवश्य पहा, तुम्हाला ते नक्की समजतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.